Ravade YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन. सर्व शेतकऱ्यांना नमस्कार. हे पहा, हा आपला कांद्याचा प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटमध्ये आपण शेणखत 4 टोल्या, त्यानंतर कोंबडखत टाकून मिक्सिंग करून ट्रॅक्टरच्या साहाय्याने आडी उभी दसणी करून आपण रान तयार ओके केलं आहे. आणि त्यानंतर आपण याचं दक्षिण उत्तर सारं काढला आहे. पहा लांबी कांद्याला आहे ना, आखूड सारं इथून पुढं करायचंच नाही. सर्व शेतकऱ्यांना नम्र विनंती आहे, जे मी ब्लॉग बनवला आहे तो ब्लॉग आहे ना सर्वांनी पहा. आणि असं फुलं असं लांब लचक सारं करायचं, कारण पहिल्यासारखं बारीक बारीक वाफे केल्यानंतर आपल्याला खूप पाणी भरायचा त्रास होतो आणि त्यामुळं आपण असं लांब सारं जरी केलं आणि पाणी जर सावकाश सावकाश जरी वरून खाली जरी येत असलं ना तरी सावकाश सावकाश तरी काही हरकत नाही, चांगला कांदा बनवतो. आणि हे पाहू शकता आपण हा कांदा लावलेला आहे, ते 15 दिवस झाला आहे, अजून तो तणनाशकवर आला नाही. एवढ्या 2-3 दिवसामध्ये आपण त्याला तणनाशक मारणार आहे. तर पाहू शकता हे आपण रोप घरची तयार केलं आहे घरी आणि याची लागवड केली आहे. आणि बारीक बारीक तण पहा उतरलेला आहे आता कांद्याला आणि छान असा फुटवा झाला आहे त्याचा, पाहू शकता आपण कांद्याचा फुटवा अशी छान झाला आहे. हे पहा 15 दिवसामध्ये कांद्याचा फुटवा खूप छान झाला आहे. आम्ही त्याला आता पहिला जे आंबवणे असतं ते आंबवण्यापासूनच सुरुवात करणार आहे खत टाकायला. आणि जे कोणतं खत टाकायचं आहे त्यावेळेला मी ब्लॉक ते केल्यानंतर पहिला आंबवण्याला कोणतं खत द्यायचं आणि नंतर कोणतं हे करायचं, तणनाशक कोणतं वापरायचं जेणेकरून कांद्याला इजा झाल्या नाही पाहिजे. तर पुढल्या ब्लॉकमध्ये मी तुम्हाला नक्कीच सांगेन. व्हिडिओ सर्वांनी आवर्जून पहा आणि पाहू शकता हे कांदं गावरान कांदा आहे, डबल पत्ती कांदा आहे. मार्केटला सुद्धा एकदम हे चालतो, क्वालिटी सिंगल पत्ती नाही, डबल पत्ती आहे तो. म्हणजे वरला जरी एक पत्ती जरी इकडे तिकडे घसरली, आता कांदा काढताना होतंच आपल्याकडून, तर आपण हा कांदा आहे ना आरणीसाठी ठेवण्यासाठी घरगुती बी आपण तयारच केला आहे, आपण कोण घेत नाही, आपण आपल्या घरीच बी ते ठेवतो वारंवार. आणि अशा पद्धतीने पहा कांद्याची आपण लागवड केली आहे आणि थोडं थोडं स्पॉटिंग आता निघालेलं आहे, पाहू शकता. आणि काँग्रेस आहे, नुसता काँग्रेस आहे, तर काय हरकत नाही. पुढल्या याच्यामध्ये मी तुम्हाला नक्कीच सांगेन तणनाशक कोणतं मारायचं आहे त्याला. आणि तणनाशक बरोबर लगेच आम्ही पहिला डोस देणार आहे.
तर पाहू शकता आत्ताच्या याच्यामध्ये आणि अजून तुम्हाला सांगतो एक 10 दिवसांनी बघा कांदा किती बदल होतोय. तर अशा पद्धतीने हे आपण कांद्याचं नियोजन केलं आहे. पाहू शकता हा पूर्णपणे प्लॉट आहे. प्लॉटच्या शेजारी मकासुद्धा आहे. मकाचा सुद्धा एक ब्लॉक आपण मारणार आहे. जनावरांच्या चाऱ्यासाठी मका आपण टाकलेली आहे ती. तर कांद्याचं असं म्हणजे कांद्या लागवड केली तर कांद्याचा असा फुटवा काय झाला पाहिजे. हो का, हा गाभा कसा आहे, एक नंबर निघाला वर. अशा पद्धतीने छान फुटवा झाला, कारण कोंबड खत आणि शेणखत असल्यामुळे आणि शेतीला पाणी आणि जर खत आणि मेहनत जर असेल तर खूप अशा पद्धतीने छान अशी शेती ना आपली आपल्याला करता येते. तर पाहू शकता आपण. आणि आता वातावरण मॅच्युरिटी होणार आहे कांद्याला, कारण थंडी आहे आता आणि थंडीमुळं थंडी लागते. कांदा ज्या वेळेला आहे ना त्यावेळेला कांद्याला पूर्णपणे थंडी जर असेल तर थंडी त्याला जर मानवली चांगली कांद्याला तर तुम्हाला सांगतो कांद्याचा फुटवा आणि पातसुद्धा एकदम हे राहते, रोगट नाही येत, काय नाही काय नाही. पाहू शकता अशा पद्धतीने आपण याचं नियोजन केलं आहे. तर सर्व शेतकऱ्यांना पुन्हा एकदा नमस्कार, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन सर्वांचं. Tatyabhau Ravade यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी. पुढल्या व्हिडिओमध्ये आपण कोणतं तणनाशक वापरायचं आणि प्रथमतः ज्या वेळेला आपण आंबवण्याला कोणतं खत वापरायचं हे तुम्हाला मी ब्लॉग बनवेल त्यावेळेला नक्कीच सांगेन. तर सर्वां शेतकऱ्यांना रामकृष्ण हरी.